प्रियकराचा प्रेयसीकडून खून, घाटात मृतदेह जाळण्याचा प्रकार. प्रियकर आणि प्रेयसी प्रेमात आणाभाका घेतात, एकमेकांसाठी जीवही देतात. परंतु परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथील युवकावर प्रेम प्रकरणाने मृत्यू ओढवलाय. याबाबत सविस्तर वृत्त असं की सोशल मीडियावर एकमेकांची ओळख झाली, त्याचं रूपांतर प्रेमात झालं. एकमेकात अनैतिक संबंधही प्रस्थापित झाले. मागील दोन तीन दिवसांपूर्वी प्रियकर गजेंद्र सुभाष बांडे, वय वर्ष अडोतीस वर्ष, राहणार जिंतूर, जिल्हा परभणी हा प्रेयसी सुनीता सुभाष देवकाई, राहणार वैभव गार्डन, विठ्ठल मंदिरा शेजारी, खोपोली, तालुका खानापूर, जिल्हा रायगड हिला भेटायला गेला. त्याच दिवशी रात्री त्याच्या जेवणात प्रेयसीने झोपेच्या गोळ्या देऊन गळा आवळून खून केला. मृतदेहाची विल्हेवाट लावण्याकरता मृतदेह बॅगेत भरून एका खासगी वाहनाने घाटात आणण्यात आला. त्याच घाटात गस्तीवर असलेले आजरा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांना रस्त्यात उभे असलेल्या वाहनावर संशय आला. त्याची चौकशी केली असता घटनास्थळावरून प्रेयसी महिलेला ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी कसून चौकशी केली असता तिचा मित्र अमित पोटे व मुलगा सूरज सुभाष देवकाई यांच्या मदतीने खून केल्याची कबुली तिनं दिली आहे. दिलेले पैसे तो परत करत नाही व लग्नही करत नाही याचा राग मनात धरून प्रियकरास संपवल्याचं आरोपी प्रेयसीकडून सांगण्यात आलंय. संबंधित घटनेची फिर्याद आजरा पोलीस ठाणे ठाणे अंमलदार बाजीराव कांबळे यांनी दिली आहे. Bureau report, Jannayak news, Parbhani.